Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पाचोरा तालुक्यातील सारोळा खुर्द गावात मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होत असल्याने वादविवाद, भांडण वाढले असून महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाला आहे. अनेक तरुण या व्यसनाकडे वळल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले तसेच उघड्यावर पडलेत. यामुळे गावातील युवकांनी एकत्रित येऊन गावातील अवैधरित्या दारू विक्री बंद करावी अशी मागणी केली आहे. युवकांनी तसा तक्रार अर्ज पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील आणि पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आले आहे. सारोळा खुर्द येथील युवकांनी आक्रमक भूमिका घेत सारोळा खुर्द ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणावर अवैध दारूची विक्री होत असल्याने वादविवाद, भांडण तंटे वाढले असून महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाला आहे. अनेक तरुण या व्यसनाकडे वळल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त तसेच उघड्यावर पडले आहे. यामुळे युवकांनी अवैधरित्या दारू विक्री बंद करावी अशी मागणी केली. शासन स्तरावरून अवैध दारू विक्री कायमस्वरूपीची बंद न झाल्यास गावातील सर्व महिला आणि पुरुष मंडळी हे पाचोरा पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय पाचोरा येथे आंदोलन करीत आमरण उपोषण करणार आहेत अशी माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. सारोळा खुर्द येथील गावातील आजपर्यंत तब्बल 15 जणांचा मृत्यू 1 ते 1.5 वर्षांच्या काळात याच गावठी दारूच्या व्यसनाधीनामुळे बळी गेले आहेत. त्यामुळे गावातील युवकांनी एकत्रित येऊन गावातील गावठी दारू बंदी घालण्यात यावी अशी मागणी होत आहे.
माझं नाव दर्शन ज्ञानेश्वर पाटील. मी राहणार सारोळा खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझ्या गावात देशी दारू विक्री खूप, गावठी दारू विक्री खूप प्रमाणात वाढली आहे. तरीसुद्धा म्हणजे गावातील खूप असे म्हणजे तरुण पिढी पण असे प्यायचे याच्यात आहे, व्यसनावरती आहे. तर लवकरात लवकर बंद करावी. आणि
तुम्ही केव्हा आणि कुठे अर्ज दिला आहे, तक्रार अर्ज?
तरी तक्रार अर्ज पाचोरा पोलीस स्टेशन की माननीय किशोर आमदार किशोर आप्पा पाटील यांच्याकडं. आणि
काय मागणी आहे तुमची?
गावातील देशी दारू विक्री बंद करण्याची, गावठी दारू.
मी चंद्रकांत विजय पाटील, राहणार सारोळा खुर्द. आमच्या गावात मोठ्या प्रमाणात गावठी दारूचा साठा म्हणजे ते उपलब्ध आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात विक्री होते आणि भरपूर लोकांचं त्याच्यात नुकसान होतं आहे. बाकी मयत झाले 15-20, आता 15-20 मरणाच्या वाटेवर आहे. चांगले चांगले कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. आम्ही आता किशोर आप्पांना आज भेटून त्यांना निवेदन दिलं आहे आणि आपले पोलीस स्टेशन, पाचोरा पोलीस स्टेशनला पण निवेदन दिलं आहे. आणि दारूबंदी आपलं विभाग आहे चाळीसगावचं, त्यांना पण पोस्टाने पाठवलं आहे. तर तसं त्यांनी ॲक्शन घ्यावी. जर नाही ॲक्शन घेतली तर आम्ही पुढची कठोर कारवाईसाठी आम्ही त्यांना तसं निवेदनमध्ये म्हटलं आहे की आम्ही उपोषणाला बसू.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.